तर मित्रांनो, आपल्यासमोर उभी आहे एस टी महामंडळाने पुनर्बांधणी केलेली कुंभमेळा सिटी बस. तर तिची पहिली झलक बघा, एम एच चौदा बी टी चव्वेचाळीस एकाहत्तर. आणि ह्या बसला जर का आपण तिच्या उजव्या बाजूने पाहिलं तर हे दोन दरवाजे पाहायला मिळतात. नाहीतर ही जी बस आहे ती आपल्याला डिट्टो ऑर्डिनरी परिवर्तन बससारखी पाहायला मिळते. या बाजूची प्रोफाईल जर का पाहिली तर तुम्हाला कोणत्याच अँगलने ही बस शहर बस, सिटी बस वाटत नाही. एस टीच्या छत्रपती संभाजीनगरमधील चिकलठाणा स्थित कार्यशाळेने ही बस रिबिल्ड केली आहे. दोन हजार पंधरा साली ज्या कुंभमेळा बसेस आहेत त्या बसेसना रिबिल्ड केलेली ही बस आतमधून एका परिवर्तन बसप्रमाणे भासते. इथं कोणाला बसलेला आहे, कोणाला लांब पल्ल्यासाठी सज्ज झालेला आहे. सिटी बस जरी असली तरी ज्या सीट्स आहेत त्या लांब पल्ल्याच्या सीट्स आपल्याला पाहायला मिळतात. लगेज कॅरियर आहे आणि पाठीमागे सिटी बस असण्याचा पुरावा देत असलेली ही पाठीमागची पायरी, जिथून प्रवासी आतमध्ये चढू शकतील आणि इथं लगेज कॅरियर नाही. पाठीमागून ही बस अशी दिसते.